काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला. मी आजच नवा काढिला, किती हौसेन नेसायला, मी आजच नवा काढिला, किती हौसेन नेसायला, किती हौसेन हौसेन नेसायला, किती हौसेन हौसेन नेसायला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला. काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला. सासू विचारील ग मजला, का गेलीस रास क्रीडेला, सासू विचारील ग मजला, का गेलीस रास क्रीडेला, सासू विचारील ग मजला, का गेलीस रास क्रीडेला, का गेलीस गेलीस रास क्रीडेला, का गेलीस गेलीस रास क्रीडेला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला. असा किती छळशी भक्ताला, नाम आत्मा चरणी रंगला, असा किती छळशी भक्ताला, नाम आत्मा चरणी रंगला, नाम आत्मा चरणी रंगला, नाम आत्मा चरणी रंगला, नाम आत्मा चरणी रंगला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला. काय करावे करावे हरीला, काय करावे करावे हरीला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला, शालू माझा ग रंगान भिजला. धन्यवाद.